himayatnagar शहरातील श्रद्धास्थान असलेल्या इच्छापूर्ती varad vinayak मंदिरात चतुर्थीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांच्या टोळीने धुमाकूळ घालत मोठी चोरी केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. चोरट्यांनी मंदिरातील CCTV कॅमेरे फोडून 2 ते 3 कुलूप असलेल्या लोखंडी गल्ला तोडून त्यातील रोख रक्कम व इतर साहित्य लंपास केलं आहे. एवढेच नव्हे तर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं CCTVचा DVRही चोरून नेण्यात आला आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या निदर्शनास आले. मंदिरात झालेली तोडफोड व चोरी पाहून भाविकांनी तात्काळ मंदिर समितीला माहिती दिली. त्यानंतर himayatnagar पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करत प्राथमिक पाहणी केली. पोलिसांनी या घटनेचा तपास श्वान पथकाच्या मदतीने करण्यात येईल असे सांगितले आहे. मात्र विशेष बाब म्हणजे हे मंदिर पूर्वीही चोरट्यांच्या निशाण्यावर राहिले असून मागील काही वर्षात 7 ते 8 वेळा चोरीच्या घटना घडल्या आहेत. त्या घटनांचा तपास अद्याप पूर्णपणे उघडकीस आलेला नसतानाच आता चतुर्थीसारख्या पवित्र दिवशीच पुन्हा चोरी झाल्याने भाविकांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. वाढोणा येथील varad vinayak मंदिर इच्छा पूर्ण करणारे मंदिर म्हणून ओळख असलेल्या या देवस्थानात वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. पोलिसांनी या घटनेचा तातडीने तपास लावून दोषींना अटक करावी, तसेच मंदिराच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी भाविक व नागरिकांकडून करण्यात येत आहे.
आत्तापर्यंत इथं 5-6 वेळेस चोरी झालेली आहे. एक वेळेस मोटर पण काढून नेलेली आहे, एक वेळेस DR पण काढून नेलेला आहे आणि दानपेटी तर बरेच वेळेस नेलेली आहे.
50
दानपेटीचा काय अंदाजच नाही आहे आणि हा गुपित दान असल्यामुळं याचा आपण अंदाज लावू शकत नाही याच्यामध्ये पैसे आणि सोनं चांदी किती होतं ते काय. तरी पण यांना या गोष्टीला पोलीसवाल्याने जरा बघून आम्हाला त्याचं सहकार्य करावं आणि कोण आहे आरोपी त्यांना आमच्या ताब्यात द्यावे.
उद्या पूर्ण झालं की असं आहे. काल चतुर्थीची रहदारी असल्यामुळं लोकांनी गुपित दान पेटीमध्ये दान दिलेलं होतं आणि ते चोरांनी पेटी फोडली, मंदिराचे दोन्ही शिल्प फोडले आणि जे DGR जे कॅमेऱ्याचे ते पूर्ण साहित्य काढून नेले, कॅमेरे फोडले आणि महादेव मंदिराचे लाख फोडले. अशी बरीचशी नुकसान केलेली आहे. ते अंदाजा गल्ल्यामध्ये गुप्तदान असल्यामुळे अंदाज आपण लावू शकत नाही, काय होते काय नाही. कोणी चोरीचा प्रकार चालू आहे, मोटर काढून दिली मागोमाग.
दररोज दर्शनाला येतो गणपती मंदिराच्या, पण आज आल्याच्या नंतर इथलं बरंचसं नुकसान झालेलं दिसलं आमच्या इथलं. अशा बऱ्याचशा घटना इथं आत्तापर्यंत 10 ते 15 वेळेस झाल्या आणि त्याचा कुठल्याही पद्धतीने छडा लावलेला नाही. आणि बरेच वेळेस इथलं नुकसान, मोटर काढून नेले, नंतर मंदिराच्या इथलं बरेच वेळेस दानपेटीचं नुकसान केलं. खूप काही गुप्तदान इथलं जे दान होते ते बरेचसं दान इथलं 15-20 वेळेस नेलं. himayatnagar शहरामध्ये बाहेर शेतीत वगैरे बरंचसं नुकसान होत आहे, पण याच्याकडे कुठल्याही प्रशासनाचं किंवा पोलीस प्रशासनाचं लक्ष दिलं जात नाही. पण आतापर्यंत जे काही नुकसान झालं कुठल्याही इथली भरपाई झालेली नाही. पण इथून जरी प्रशासनानं लक्ष देऊन जर इतक्या पवित्र ठिकाणी कनकेश्वर मंदिराच्या ठिकाणी नुकसान होत असेल तर आजपर्यंत कुठलाही त्याच्यावर कारवाई झालेली नाही. तर इथून पोलीस प्रशासनाने त्याचा छेडा घेऊन लक्ष द्यावे ही विनंती.
कार.